येस, तर मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी असे प्रश्न होते की या पोलीस भरतीसाठी नेमके कोणते पुस्तकं वाचावीत. तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत, जे काही टॉपर्स बुक लिस्ट आहे, ठीक आहे, जे विद्यार्थी टॉप केलेले आहेत त्यांनी नेमके कोणते पुस्तकं वाचलेली आहेत ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. किंवा त्या पुस्तकाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही काय तर तुमचं हे जे काही पोलीस भरतीचं स्वप्न आहे ते निश्चितच काय करू शकाल, पूर्ण करू शकाल. तर आजच्या या लेक्चरच्या माध्यमातून आपण काय करणार आहोत की कोणती अशी महत्त्वाची पुस्तकं आहेत जी पोलीस भरतीसाठी काय आहेत, उपयुक्त आहेत, ते या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. जी काही टॉपर्स बुक लिस्ट आहे ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये बघा, आता हे जे काही सब्जेक्ट आहेत, मराठी असेल, सामान्य ज्ञान असेल, चालू घडामोडी असेल, किंवा जर आपण बघितलं अंकगणित बुद्धिमत्ता असेल, यासाठी नेमके कोणते पुस्तकं गरजेचे आहेत ते आपण एक एक करून काय करणार आहोत, पाहणार आहोत. आता मराठी व्याकरणासाठी जर आपण बघितलं, सगळ्यात बेस्ट बुक कोणतं आहे तर या ठिकाणी आपल्याला सांगता येईल सुगम मराठी व्याकरण, जे की मोरा वाळंबे सरांचं आहे. कोणाचं? मोरा वाळंबे सरांचं. ठीक आहे, मोरा वाळंबे सरांचं जे काही बुक आहे ते आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचं सांगता येतं. त्याचबरोबर जर तुम्ही या ठिकाणी सुरुवातीपासून जे काही बाळासाहेब शिंदे सर आहेत त्यांचं जर बुक वाचत आला असाल तर ते कंटिन्यू करा. जे नवीन सुरुवात करतायत त्यांनी जर त्या ठिकाणी जर नवीन तुम्ही वाचायला सुरुवात करत असेल तर मोरा वाळंबे सरांचं सुद्धा बुक तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. म्हणजे दोन्ही बुक काय आहेत, बेस्ट आहेत. दोन्हीपैकी एक बुक तुम्ही काय करू शकता तर त्या ठिकाणी वाचू शकता, लक्षात ठेवा. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला सोबतच काय दिले आहेत, प्रश्न सुद्धा दिलेले आहेत, शब्दसंग्रह सुद्धा याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आणि या बुकमध्ये एक वेगळं काय आहे, शब्दसंग्रह तुम्हाला पाहायला मिळतो, ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. कारण की मराठी व्याकरणामध्ये जर आपण बघितलं, व्याकरणाबरोबरच शब्दसंग्रह सुद्धा काय आहेत, अत्यंत महत्वाचे आहेत. त्यामुळं मोरा वाळंबे सरांचं मराठी व्याकरणाचं बुक किंवा बाळासाहेब शिंदे यांचं परिपूर्ण मराठी व्याकरणाचं बुक, यामध्ये जवळपास 4000 जे काही वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत ते सरांनी याच्यामध्ये ऑलरेडी ऍड केले आहेत. या माध्यमातून तुमचा काय होईल, सराव सुद्धा त्या ठिकाणी होऊन जाईल. तर मराठीसाठी हे दोन बुक जे आहेत ते महत्वाचे आपल्याला सांगता येतात. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय आहे गणित. गणिताच्या बाबतीत आपण विचार केला तर दोन पुस्तकं या ठिकाणी महत्वाचे आहेत. एक म्हणजे पंढरीनाथ राणे सर जे आहेत, ठीक आहे, पंढरीनाथ राणे सरांचं संपूर्ण गणित नावाचं जे काही पुस्तक आहे ते सुद्धा महत्वाचं आपल्याला सांगता येतं. तसेच मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स कोणाचं आहे, नितीन महाले सरांचं आहे. ठीक आहे, मॅजिक ऑफ मॅथमॅटिक्स हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता किंवा पंढरीनाथ राणे सरांचं. जर अजून तुम्हाला त्या ठिकाणी सोपं करून हवं असेल तर सतीश वसे सरांचं सुद्धा एक महत्वाचं बुक जे काही गणितासाठीचं बुक आहे ते सांगता येतं. म्हणजे सतीश सरांचं वापरू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी पंढरीनाथ राणे सरांचं वापरू शकता किंवा नितीन महाले सरांचं वापरू शकता. जे अवेलेबल आहे या तिन्हीपैकी एक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता.
ज्याच्यातून नक्कीच तुम्हाला काय होणार आहे, फायदा होणार आहे. यामध्ये सोडवण्यासाठी वेगळे उदाहरणं सुद्धा दिले आहेत, म्हणजे त्याची तुम्ही प्रॅक्टिस सुद्धा घरी बसून करू शकता. गणितासाठी हे पुस्तकं जे आहेत ते महत्त्वाचे आहेत. आता त्यानंतर बघा जे काही बुद्धिमत्ता आहे, ठीक आहे, बुद्धिमत्ता जर आपण बघितलं तर बुद्धिमत्तेसाठी अभिनव प्रकाशनाचं बुक आहे. कशाचं? अभिनव प्रकाशन. अभिनव प्रकाशनाचं बुक आपल्याला त्या ठिकाणी सांगता येतं. अभिनव प्रकाशनाचं बुक सुद्धा काय तर या ठिकाणी ज्याच्यातून बरेचसे जे काही उदाहरणं आहेत ते या ठिकाणी दिलेले आपल्याला सांगता येतात. समग्र बुद्धिमत्ता चाचणी या नावाने अभिनव प्रकाशनचं एक बुक आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी बुद्धिमत्तेची सराव करण्यासाठी किंवा बुद्धिमत्ता हा विषय जर तुम्हाला त्या ठिकाणी कठीण जात असेल किंवा उदाहरणं जर सोडवायला कठीण जात असेल तर हे दोन्ही बुक जे आहे ते तुम्ही रेफर करू शकता. किंवा अनिल अकलंगी जे काही सर आहेत यांचं सुद्धा एक आहे बघा बुद्धिमापन चाचणी म्हणून पुस्तक, याचा सुद्धा फायदा जो आहे तो बऱ्याचशा विद्यार्थ्यांना होताना आपल्याला दिसून येतो. म्हणजे दोन्ही पुस्तकं महत्वाची आहेत, ज्यापैकी दोन्हीपैकी एक तुम्ही काय करू शकता, रेफर करू शकता. समग्र बुद्धिमत्ता चाचणी किंवा बुद्धिमापन चाचणी या दोन्हीपैकी एक पुस्तक जे आहे ते तुम्ही वाचू शकता. हे दोन्ही पुस्तकं जे आहेत ते कसे आहेत, बेस्ट आहेत. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. आता सामान्य ज्ञान हा विषय आहे बघा. बऱ्याचदा आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेमध्ये बघितलं तर या सामान्य ज्ञानचा जो काही आवाका आहे तो खूप मोठा आहे. कारण की आपण जर सिलेबस काढून बघितलं तर फक्त इथं काय देतं आपल्याला, सामान्य ज्ञान दिसतं. मात्र सामान्य ज्ञानमध्ये खूप सारे विषय आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. जसं की याच्यामध्ये आपल्याला काय तर विज्ञान हा विषय आहे, ठीक आहे, विज्ञान आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं भूगोल आहे, इतिहास आहे, राज्यशास्त्र आहे, ठीक आहे. हे जे काही महत्त्वाचे विषय आहेत ते आपल्याला याच्यामध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. विज्ञान, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र. त्याचप्रमाणे जर आपण बघितलं याच्यामध्ये आपल्याला जे काही ग्राम प्रशासन आहे त्यावरचे सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. अजून यामध्येच म्हणजे सामान्य ज्ञानमध्येच काय येतं, चालू घडामोडी सुद्धा त्या ठिकाणी येतात. ठीक आहे, चालू घडामोडी सुद्धा काय तर या सामान्य ज्ञानमध्येच येतात. म्हणजे नाव फक्त सामान्य ज्ञान आहे, मात्र हे सामान्य आहे का नाही, कारण की याचा आवाका जो आहे तो खूप मोठा आहे. त्यासाठी तुम्हाला परफेक्ट बुक जर बघितलं तर कोणता आहे, तात्यांचा ठोकळा. ठीक आहे, तात्यांचा ठोकळा हे जे काही बुक आहे ते आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं सांगता येतं. यामध्ये सगळे जे काही विषय आहेत ते यामध्ये दिलेले आहेत, जिथून तुमचे हे विषय काय होऊ शकतात, कव्हर होऊ शकतात. यामध्ये तुम्हाला जे काही प्राचीन भारत आहे, मध्ययुगीन भारत आहे याच्याशी संबंधित जास्त माहिती पाहायला मिळत नाही किंवा ते याच्यामध्ये देण्यात आलेलं नाही तात्याच्या ठोकळ्यामध्ये. त्यासाठी तुम्ही सहावीचं वगैरे काय करू शकता, बुक रेफर करू शकता. जर तुम्ही मेगा सामान्य ज्ञान जर बुक खरेदी केलं तर त्यामध्ये प्राचीन भारत, मध्ययुगीन भारताचा इतिहास वगैरे या सर्व बाबी ज्या आहेत सामान्य ज्ञानच्या त्या ऑलरेडी याच्यामध्ये काय केलेल्या आहेत, दिलेल्या आहेत. एक तर तुम्ही तात्याचा ठोकळा घेऊ शकता किंवा मेगा सामान्य ज्ञान हे पुस्तक तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. दोन्ही काय आहेत, बेस्ट आहेत. हे जर बुक तुम्ही तुमच्यासोबत ठेवलं तर काय, किंवा हे जर तुम्ही सतत वाचन केलं तर याचं रिव्हिजन जर तुम्ही केलं तर नक्कीच जी काही MPSC लेवलची एक्झाम आहे ती सुद्धा तुम्ही काय करू शकता तर क्लिअर करू शकता. त्यासाठी हे दोन्ही जे बुक आहेत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. दोन्हीपैकी जे तुम्हाला उपलब्ध होईल ते तुम्ही त्या ठिकाणी वाचू शकता. पुढे जाऊयात आपण चालू घडामोडी. चालू घडामोडी कशातून कव्हर करायचे आहेत तर बघा लक्षवेध याचे वेगवेगळे अंक त्या ठिकाणी प्रकाशित होत असतात. समोरचे 2 अंक आणि मागचे 2 अंक. सध्या जे काही अंक प्रकाशित चालू आहे त्याचे समोरचे 2 आणि मागचे 2 अंक तुम्ही घ्यायचे. एकूण 4 ते 5 अंक सोबत ठेवा, ते वाचून काढा, बाकी काही करावं लागणार नाही. ठीक आहे, बघा सध्या जर आपण बघितलं तर 69वा अंक या ठिकाणी आपल्याकडे आहे. मात्र सध्या जो काही याचा अंक निघालेला आहे ते तुम्ही काय करू शकता, घेऊन वाचू शकता. ठीक आहे, समोरचे 2 आणि मागचे 2 असे एकूण 4 एक जर तुम्ही सोबत ठेवले, छोटे छोटे बुक आहेत ते, जास्त मोठे नाहीत. ठीक आहे, याचे पेजेस खूप कमी आहेत, मात्र हे काय आहेत अत्यंत महत्त्वाचं आहे. कशासाठी? चालू घडामोडीसाठी. यातून तुमचा बराचसा भाग जो आहे तो काय होणार आहे तर चालू घडामोडीचा कव्हर होणार आहे. आता बरेचसे विद्यार्थी काय करत असतात तर घरी बसून त्या ठिकाणी तयारी करत असतात, कोणते क्लास सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करत नाहीत. मग अशा विद्यार्थ्यांनी काय तर हे जे काही बुक आहेत तर रेफर केले तर नक्कीच त्यांना काय होणार आहे, यातून फायदा होणार आहे. सोबतच काय करायचं आहे तर वेगवेगळ्या टेस्ट सिरीज सोडवायचे आहेत, मागे कसे प्रश्न त्या ठिकाणी विचारले गेले आहेत हे सुद्धा आपण त्या ठिकाणी बघत राहायचं आहे आणि त्यानुसार काय तर आपल्या अभ्यासाच्या पद्धतीमध्ये बदल करायचे आहेत. बऱ्याचदा आता हे जे काही पॅटर्न आहे आपला तो MCQ pattern आहे, त्यामुळं जास्तीत जास्त प्रश्नांचा तुम्हाला काय करायचं आहे, सराव करायचा आहे. आणि त्या असे जे काही सरावाचे प्रश्न आहेत ते आपल्या YouTube चॅनलवर सुद्धा इथून पुढे तुम्हाला अभ्यासाला मिळणार आहेत, ते सुद्धा तुम्ही रेफर करू शकता. किंवा मार्केटमध्ये जर कोणते पोलीस भरतीचे जे काही बुक असतील ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तिकडे पैसे घालण्यापेक्षा आपल्या YouTube चॅनलवर ऑलरेडी जे काही प्लेलिस्ट आहे त्या प्लेलिस्टमध्ये वेगवेगळे प्रश्नांचे आपण सराव त्या ठिकाणी या आधी सुद्धा घेतलेले आहेत किंवा येत्या 1-2 दिवसामध्ये ते तुम्हाला तुमच्यासमोर येणार सुद्धा आहेत की आपण परत एकदा काय करणार आहोत, पोलीस भरतीसाठी सामान्य ज्ञानाची जी काही सिरीज आहे ती सुरू करणार आहोत. मराठी व्याकरण असेल, त्याचबरोबर गणित बुद्धिमत्तेचे असेल, सगळ्या बाबी आपण परत सुरू करणार आहोत. त्यासाठी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. आणि सामान्य ज्ञान हा जो काही विषय आहे तो अत्यंत जर आपण बघितलं याचा आवाका जो आहे तो मोठा आहे, त्यामुळे याची प्रॅक्टिस जी आहे ती आपण येत्या 1-2 दिवसापासूनच काय करणार आहोत, सर्वांसाठी सुरू करणार आहोत. आता ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा आहे, ज्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी क्लासच्या माध्यमातून परिपूर्ण तयारी करायची आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जर आपण बघितलं तर पोलीस भरती 2024 साठी आपल्याकडे एक बॅच आहे. बॅचचा जर कालावधी आपण बघितला तर तुम्ही ज्या दिवशी जॉईन कराल तिथून पुढे 6 महिने याचा कालावधी असणार आहे. रेकॉर्डेड स्वरूपाची ही बॅच असणार आहे पूर्णपणे आणि त्याचबरोबर अनलिमिटेड व्ह्यूज तुम्हाला या माध्यमातून मिळणार आहेत. जर आपण बघितलं या ठिकाणी तुम्ही एक व्हिडिओ कितीही वेळा पाहू शकता, कसलाच लिमिट याच्यामध्ये नाही आहे. त्याचप्रमाणे हस्तलिखित नोट्स तुम्हाला भेटतील आणि यामध्ये टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सोडवायला भेटणार आहेत. ठीक आहे, बॅचची फीस सध्या 1499 इतकी आहे, कारण की याच्यामध्ये जो काही कंटेंट आहे तो एकदम प्रॉपर कंटेंट तुम्हाला पाहायला मिळेल. कारण की एवढी फी ठेवण्यामागचा जर आपण हेतू बघितला तर कालावधी किती आहे, 6 महिने आहे. त्याचप्रमाणे काय अनलिमिटेड तुम्हाला व्ह्यू इथं भेटत आहेत. प्लस याच्यामध्येच आपण काय करत आहोत, टेस्ट सिरीज सुद्धा त्या ठिकाणी घेत आहोत. जर वेगळी टेस्ट सिरीज लावायचं म्हटलं तर वेगळे पैसे त्या ठिकाणी द्यावे लागतात, मात्र इकडे काय नोट्स, टेस्ट सिरीज सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला अवेलेबल करून दिल्या गेलेल्या आहेत. जर तुम्हाला बॅच जॉईन करायचं असेल तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला, यावर तुम्ही कॉल करू शकता आणि बॅच जॉईन करू शकता किंवा बॅचबद्दल अधिक इन्फॉर्मेशन घेऊ शकता. बॅच कुठे भेटेल, अभ्यास मित्र ॲप्लिकेशनवर तुम्हाला ही बॅच उपलब्ध होऊन जाईल. ठीक आहे, थांबूयात. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. असे जे काही पोलीस भरतीशी संबंधित महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते आपल्या या चॅनलवर नक्कीच येत जातील. थांबूयात. Thank you so much.